तो भागामध्ये बिबट्या मोठ्या प्रमाणात आहे. काय आहे? बिबट्या आहे. आपले आई वडील काम करत असतात आणि त्यामुळे आपलं काय लक्ष राहत नाही. आणि काही ज्या महिला आहेत ना, त्या काय करतात आपल्या मुलांना, काही महिला काय करतात, आपल्या मुलांना काय करतात, झोळी करतात आणि झोळी केल्यानंतर तिच्याकडे लक्षच राहत नाही त्या बाळाचं. बिबट्यांचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे का लहान लहान मुलांना तो त्याच्यावर अटॅक करतो आणि बरेच लहान चिमुकल्यांचा जीव गेलेला आहे. म्हणून तुम्ही आज गरीब परिस्थितीतून आपल्या पोटासाठी एवढे लांब आलेले आहे. आपली मुलं जगली तर आपलं आयुष्य आहे, ज्यांच्यासाठी आपण करतोय. म्हणून तुम्ही आता जीव हातावर घेऊन ऊस तोडणीसाठी या भागात आलं. इथे बिबट्यांचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून तुम्हाला एक छोटासा संदेश आहे की आपल्या लेकरांची काळजी घ्या. एखादी गोष्ट कामाची तुमची नाही झाली तरी चालेल, पण मुलांना एकटं सोडू नका. आणि मुलांना आहे ना अशी मुळी करू नका. लहान बाळ असेल तर तुम्ही जिथे तोडता तिथेच तो बाळाला ठेवा. ऊस जिथे तोडता ना आजूबाजूला मुळ्या करायच्या आणि तिथे बाळाला ठेवायचं, म्हणजे जेणेकरून बाळाचं फक्त डोकं दिसलं पाहिजे आणि तुमचंही लक्ष बाळावर राहिलं पाहिजे. बाळ असं एकदम आउट साईडला ठेवायचं नाही, म्हणजे तुमच्या नजरेत पडणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं नाही. ही काळजी भविष्यामध्ये घ्या, म्हणजे आपल्या लेकरांचा जीव वाचवा. फार प्रमाणात या परिसरामध्ये बिबट्यांचे आपल्याला नजर पडतात. आता इथे पिंपरखेड म्हणून गाव आहे. 3 वर्षाचे चिमुकले लहान बाळ होते. त्या 3 वर्षाचे म्हणजे फार लहान मुलगी होती. पुन्हा आता 13 वर्षाच्या एका मुलाला हे केलं. आणि आपण गोरगरीब कुटुंबातले, आपली संपत्ती म्हणजे आपली लेकरं आहेत, आपली श्रीमंती आपली लेकरं आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला जगायचे. म्हणून बिबट्यापासून सावध व्हा. आमच्या स्वप्नवेध अनाथालय फाउंडेशन आहे. मी अनाथ निराधार लेकरांना सांभाळत असतो. त्याच्या माध्यमातून एक चादर या थंडीपासून तुम्हाला उबदार देण्यासाठी इथे आलोय. खूप श्रीमंत नाही, पण ही लेकरं जगली पाहिजे, शिकली पाहिजे आणि आपल्या आयुष्यामध्ये आपली श्रीमंती जी आहे आपल्या मुलांची, ती आपल्याला टिकून ठेवण्यासाठी बिबट्यापासून सुरक्षित राहा, काळजी.